नमस्कार मंडळी, तर बघा आपल्याला ना हळद काढायची, आपली आपली हळद काढायला आले. मी दाखवते तुम्हाला कशी आहे ती. तर हे कढीपत्ता आहे आणि पहिला कापल्यामुळे बघा किती छान फुटलेला आहे. आता आता मी तुम्हाला हळद दाखवते. तर बघा ही ना आपली पिवळी हळद आहे आणि ही काळी हळद आहे. तर काळी हळद पूर्ण काढण्यायोग्य झाली आहे आणि पिवळी हळदसुद्धा आली आहे काढायला, पण काळी हळदीची पूर्ण पानं जळून गेलेत. तर बघा हे बघा त्याचे कंद किती छान असे मस्त, बटाट्याला कसे बटाटे लागतात, आलं अगदी या पद्धतीने मस्त असे आलेले आहे बघा आपली काळी हळद. आणि पिवळी पण अशीच आहे. तर बघा पिवळी पण दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा पिवळी पण खूप मस्त झाली आहे का, किती भारी आहे ना. आता हे मादी कंद आहेत, हे ना लागवडीसाठी ठेवायचे, छान असतात म्हणजे लवकर फुटतात ते. तर आता हे दोन लाईनी पिवळ्या हळदीच्या आहेत आणि तिकडंसुद्धा एक लाईन आहे, ती काळ्या हळदीची आहे. तर बघा ती पूर्ण वाळलेली, आता दोन दिवसांनी आपण ती काढणार आहे. तर काढल्यानंतर तर आपण दाखवणारच आहे. तर नक्की कमेंटमध्ये सांगा ही हळद काढायला आली का. ज्यांच्या घरी शेती आहे, ज्यांच्याकडं शेत म्हणजे ज्यांना माहिती आहे हळदीतली, त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.